नमस्कार, मी अक्षय मुडावदकर आणि मी आज आलो आहे वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय येथे. जरी आपण प्राणी संग्रहालय असा शब्द वापरला असेल तरी सुद्धा इथे कुठेही कुठलाही प्राणी, पक्षी कुठल्याही पिंजऱ्यात नाहीये, ते मोकळे आतमध्ये येते आणि त्यांना वावरण्याकरता सुद्धा एक विशिष्ट प्रकारचे एक वातावरण तयार केले गेले आहे की जेणेकरून त्यांनाही असं वाटावं की ते सुद्धा जंगलात आहेत. इतक्या जवळ वाघ पाहिला आहे, अस्वल पाहिला आहे, बिबट्या किंवा अ, सगळे पक्षी, अगदी विविध प्रकारचे पोपट आहेत आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत या ठिकाणी, जी झाडं जगातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे आणलेली आहे. इथे त्यांचं प्लांटेशन केलेलं आहे आणि इथे ती अतिशय उत्तमरित्या सांभाळलेली आहेत. मग इथली संपूर्ण टीम आहे इतकी छान आहे, इतकी कोऑपरेटिव्ह आहे आणि प्रत्येक जण किती मनापासून काम करतो ना हे तुम्हाला इथल्या प्रत्येक गोष्टीतून जाणवतं. ज्या क्षणी आम्ही त्या ग्लास डोरच्या मागून जेव्हा वाघाने एंट्री केली तेव्हा कळलं की येस, जंगलातला राजा आता आलेला आहे. आणि तो जो काही दरारा होता त्या वाघाचा आणि त्या वाघाला बघून जो काही जल्लोष होता प्रेक्षकांचा, तो जो मोमेंट आहे ना हा मी सांगू शकत नाही. त्या मोमेंट करता तुम्हाला इथे यावं लागेल, ते अनुभवावं लागेल आणि सांगण्याचं नाही, अनुभवण्याची गोष्ट आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे इथे येण्याकरता वयाचं बंधन नाही, तेव्हा नक्की या इथे.